भांडूक चा झाकण कुठून तरी आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांवर थोबाड उघडत बसलेला म्हणजे बावनकुळे जी ही वाया गेलेली केस आहे थोडा या झाकणजुला संजय राजाराम राऊतच्या कुटुंबावर ला विचारलं ला। किंबहुना राजाराम राऊत अगर आज जिवंत असते तर हा बाद झालेला त्यांचा मुलगा जो समाजामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शक्ती कपूर जो रोल हिंदी चित्रपटामध्ये करायचा त्या रोल मध्ये आता आयुष्य जगतोय म्हणे कामटी विधानसभा मध्ये भारतीय जनता पक्षाची पिछेहाड झाली हा संजय राजाराम राऊत ज्या वॉर्ड मध्ये राहतो भांडूपमध्ये त्या वॉर्डचा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचा आहे आणि दुसऱ्या लोकांना टीका करतो दुसऱ्या लोकांवर टीका करतो आणि महिलांचे अत्याचार महिलांवर बलात्कार पोलिसांवर दबाव यावर बोलण्याची नैतिक नैतिकता हा दाखवू शकतो का आज त्या डॉक्टर पाटकर महिलेला ज्या पद्धतीने हा रोज छळतोय तिच्या घरावर गाऊच्या डौ, डौ, वॉटर मारल्या जातात तिला धमकवलं जात तिला आयुष्यामध्ये संपून टाकेन असा हा रोज ह्याचे लोक तिला फोन करतात आता तर त्या डॉक्टर महिलेनी आदरणीय देवेंद्र फडणवीस आरोप करावे अशा पद्धतीचा हा दबाव हा संजय राजाराम राऊत तिच्यावर टाकतोय हे खरं आहे का खोट आहे सांगावं महाराष्ट्राला हो आणि हा महिला अत्याचार आणि पोलिसांवर दबाव हा भाषा करतो त्याच्या मालकाचा मुलगा मी अत्यंत जबाबदारी एन सी पी सी आर नावाची लहान मुलांच्या संरक्षण बनवलेला आयोग आहे एन कडे -E, आदित्य ठाकरे संदर्भात लहान मुलांच्या छळण्याबाबत तीन तक्रारी दिल्या आहेत की नाही ह्याचा खुलासा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे करावं हो? आदित्य ठाकरे आणि लहान मुलांचा काय संबंध आहे उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आदित्य ठाकरे आणि लहान मुलांसंदर्भातल्या तीन केसेस त्यांनी दावल्या। काय कारण होत आता मध्ये जो काय निर्घुणची घटना झाली आणि त्याबाबत आमचं पोलीस खातं आणि सरकार कुठलेही दया माया न दाखवता आरोपींवर कडक शिक्षा कोण भाषित झाली पाहिजे भूमिकेवर आम्ही सगळेजण थांब आहोत आणि त्या पद्धतीची कारवाई सुरू आहे पण ह्या उद्धव ठाकरेंच सरकार असताना स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा स्वतःच्या मुलाने लहान मुलांसंदर्भात गेलेल्या घालेल्या कृत्याबद्दल जर उद्धव ठाकरेंनी स्वतः माहिती दिली नाही तर मी या तीनही केसेस संदर्भात जे एनसीपीसीआर सी कडे आहेत त्याबद्दल स्वतः पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राला माहिती देणार ह्याच्या घरात ह्याच्या पोटी एक विकृत आणि एक घानेडा मुलगा जन्माला आलेला आहे म्हणून हेही कुठल्या नैतिकतेने हे लोक त्या लो चिमुकल्या मुलींच्या बलात्काराचा घटनेचं राजकारण जे आहे तुमच्या स्वतःच्या घरातल्या मुलाला पहिला आवरा नाहीतर लहान मुलांचा आणि त्यांच्या पालकांचा एक मोठा मोर्चा मी स्वतः मातोश्रीवर काढील आणि आम्हाला आदित्य ठाकरेकडून संरक्षण द्या अशी मागणी मी करीत म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक आदित्य उद्धव ठाकरे यांनी त्याच्या घरातल्या या नराधामाला पहिला आवरावं हो। नाहीतर एनसीपीसीआरकडे कडे जे काही तक्रारी झालेल्या आहेत त्या तक्रारदार सकट मी मोर्चा काढणार तुम्हाला आठवत असेल आरे ए कॉलनीच्या आरे संदर्भात एक आंदोलन झालेलं त्या आंदोलनामध्ये लहान मुलं होती मग त्या त्यानंतर केस दाखल केली गेली ती केस उद्धव ठाकरेंनी का दाबली पोलिसांवर का दबाव टाकला आयोगावर का दबाव टाकला या सगळ्याची माहिती उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतनी द्यावी नाहीतर मातोश्रीवर काढलेल्या मोर्चाला उत्तर देण्याची मी तयारी द्यावावी धन्यवाद राज्यातलं पोलीस खातं भ्रष्टाचाराने भरभडलंय असं संजय राऊत यांनी आरोप केला मग महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात हे लोक पोलिसांना काय गंगा स्नान करायला लावायचे का मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसून किंवा बीचे ट्रू ट्रॅम ट्रम नावाचा एक रेस्टॉरंट आहे तिथे ह्यांचे ग्रहमंत्र्यांचे नातेवाईक बसून पोलिसांच्या बदल्यांचा सौदेबाजी करायचे वसुली करायचे म्हणून बदल्यां संदर्भात संजय राजाराम राऊतनी फोगाड उघडू नयेत कारण का महाविकास आघाडीच्या काळात पोलिसांना हे लोक अक्षरच्या घरघरी सारखे वापरायचे आणि पोलिसांच्या बदलांच्या पैशांवर आता मातोश्री दोन उभी आहे या गोष्टींचे आठवण मी संजय राजेराम राऊत करून देईल कोर्टाला घटनाबाह्य हो, सरकारवर निर्णय द्यायला वेळ नाही आहे असं संजय राऊत म्हणतात आता हा दीड शाळा आहे ना की कोर्टाला पण हा सल्ले देत बसलेला आहे मला वाटतं मी माननीय न्यायालयाला विनंती करेल की याच्या सो मोठो याच्यावर तक्रार घेतली पाहिजे केस दाखल केली पाहिजे कारण का सातत्याने न्यायालयाचा अपमान करण्याचं काम हा नालायक आणि काळटा संजय राजाराम राऊत करतोय महाराष्ट्र बंद यशस्वी होतोय म्हणून महायुतीचे बैठकांचे सत्र सुरू असल्याचं संजय राऊत म्हणतोय महा युतीचे युती जे बैठकाचे जे सत्र आहेत त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र बंदरच्या नावाने यांना महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवायची आहे आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यापासून बोलून ठेवलंय महाराष्ट्राचा मणिपूर होऊन देऊ नका तो इशारा होता आता सत्तावीस तारखेला दहंडीचं आमचं मोठं सण येत आहे हिंदू मोठ हिंदू मोठ्या प्रमाणामध्ये सण साजरा करण्यासाठी बाहेर येणार आहेत पण हे महा महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी त्यांचा पक्ष हे दाढी कुरवडणाऱ्या लोकांचा आहे भोंगा वाजवणाऱ्या लोकांचा सगळे तिन्ही पक्ष आहेत त्यांना हिंदूंचे सण शांततेत धुवायला द्यायचे नाहीये आणि म्हणूनच ह्या बंदाची हात त्यांनी दयंडीच्या तोंडावर केलेली आहे त्यांना खरंच अगर हिंमत असेल तर ईदच्या तोंडावर ही बंदाची हात देवाण्याची हिंमत दाखवा मोहरम येत असताना बंदाची हाक करून दाखवा आम्हाला मानतो जेव्हा हिंदूचे सण येतात तेव्हा ये त्यांना अशी बंद हात दाखवून या राज्यामध्ये या हिरव्या शापांना वळवळण्याची संधी द्यायची तर शरद पवारांना जी सुरक्षा पुरवली जाणार आहे त्यावर बोलताना शरद पवार असं म्हणतात की निवडणुका जवळ येतात माझ्या दौऱ्याची एक माहिती मिळवण्याची व्यवस्था केली गेली आहे तर त्यावर संजय राऊत असं म्हणत आहेत की राज्यातील पोलीस यंत्रणा कुचकामी आदरणीय पवार साहेबांच्या विषयावर संजय राऊतांचा आरोप आहे की राज्यातली पोलीस यंत्रणा आहे म्हणून केंद्राकडून संरक्षण दिलं जात आमच्या राज्यात सत्ताधारी असो विरोधक असो सगळ्यांच्या सुरक्षितेची सगळी जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची आहे आणि त्यासाठी लागणार कुठलंही पाऊल टाकायला आम्ही तयार आहोत मला नाही वाटत ह्या गोष्टीबद्दल संजय राजाराम राऊतनी अशा पद्धतीचं घाऱ्याला राजकारण करावं म्हणून या विषयाला मी ते पूर्ण विराम देतो नरेंद्र मोदी हे विश्वगुरु आहेत त्यांना छान प्रश्न विचारू नका असं एक उपासक टीका केली संजय राऊत यांनी निश्चितपणे विश्वगुरु आहे तुझ्या मालकाला पोलंडला कोण कुत्र विचारणार नाही तुझ्या मालकाला अमेरिकेला कोण कुत्र विचारणार नाही तुझा मालक आंतरराष्ट्रीय देशामध्ये फोटोग्राफी करायला जातो पण ज्या देशामध्ये आमचे आदरणीय पंतप्रधान पाऊल ठेवतात ते एअरपोर्ट पासून त्यांना त्यांच्या कार्यक्रमापर्यंत भा, भारतीय लोकांची रांग लागलेली असते त्यांना बघण्यासाठी त्यांना ऐकण्यासाठी हा जो काय मान सन्मान आहे ना तो फक्त एका विश्वगुरूलाच भेटू शकतो तुझ्यासारख्या कला नगरच्या नगर गलिबोयला भेटू शकत नाही तुझ्या मालकाच्या सारख्या ठाणे कल्याण ढोंबुली पालघर या भागातले सदस्य आहे असं संजय की शेवटी पोलीस अगर कर्तव्य दक्ष पद्धतीने आपलं काम करतायत पोलिसांनी लगेच प्रत्येक केसवर आपली का कारवाई करतायत आणि तिथल्या उबाटावाल्यांची वळवड ते थांबवत असतील म्हणून ह्यांच्या मिरच्या ह्यांच्या डोळा घरी लागणारच जेव्हा पोलिस यांच्या घरघरी सारखे वागवायचे हे लोक ह्यांच्या दबावामुळे खोट्या केसेस टाकायचे के, तेव्हा हे लोक पोलिसांना मांडीवर घेऊन चालायचे आता पोलिस ह्यांच्या सगळ्या वसुली ह्यांचे बंद करून टाकलेली आहे ह्यांच्या सगळ्या पद्धतीने ह्यांच्या नुसख्या आवडल्या आहेत म्हणून हे लोकांचा पोलीस विलन झालेला आहे सरळ स्पष्ट आहे सर दोन पैकी एकाच मुलीचं स्टेटमेंट घेतलं आणि गुन्हा दाखल केला लोकांनी रस्त्यावर उतरल्यानंतर सरकारला जागा अशा शब्दात हायकोर्टाने पडतात बघा माननीय हायकोर्टाने जे ऑब्झर्वेशन दिलेले आहेत ज्या गोष्टी राज्य सरकारला सांगितलेल्या आहेत राज्य सरकार सगळ्या गोष्टीचं पालन करेल शेवटी माननीय हायकोर्टांनी मार्गदर्शक भूमिकेमध्ये असतात कधी कधी ते राज्य सरकारचं चांगल्या कामाचं कौतुकही केलेलं आहे कधी कधी कानही पकडलेलं आहे महत्वाचा भाग हा न्याय व्यवस्था आहे पण त्यांनी अगर आम्हाला काही मार्गदर्शन केलं असेल तर आम्ही निश्चित पद्धतीने नि, ते पद्धतीने घेऊ आणि त्याच्यावर कारवाई करू बदलापूरमध्ये जे आंदोलन झालं त्यामध्ये प्रमुख जे आरोपी मिळाले त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलेलं होतं की हे संशयित आरोपी जे आहेत त्याच्यामध्ये जे बाहेरून आणलेले होते आयात केलेले होते अशा पद्धतीचं स्टेटमेंट जे होतं ते मुख्यमंत्र्यांनी ऐकलं नाही त्यांनी मात्र पंचवीस तेवीस जे आहे ते बदलापूरमध्ये स्थानिकच आहे मुख्य आदरणीय मुख्यमंत्री जे राज्याचे प्रमुख आहेत त्यांना आय ब्रीफ करत असत त्यांना विविध विविधांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत असते आता त्या माहितीच्या आधारे अगर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी काही वक्तव्य केलं असतं तर ते राज्याच्या प्रमुख जबाबदारी करतात ते काय अशा हवेतली माहितीच्या अनुसार माहिती देत नाही त्यांना काहीतरी गुप्तचर यंत्रणेच्या माध्यमातून माहिती मिळाली असेल आणि म्हणून त्यांनी त्या पद्धतीचं वक्तव्य केलं असेल म्हणून आपणही त्या वक्तव्याला गांभीर्याने घेतलं पाहिजे उद्धव ठाकरे सांगतायत की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्र्यांचा चेहरा आपण पहिला ठरवायला हवा मात्र आता काँग्रेसने अशी भूमिका घेतली जी सूत्रांकडून माहिती मिळते की सध्या तरी मुख्यमंत्र्यांचा चेहरा नको उद्धव ठाकरे अक्षरशः नाक रगडतायत काँग्रेसवाल्यांच्या समोर दिल्लीमध्ये मुद्रा करून आलेले आहे हे मला मुख्यमंत्रीचा कॅन्डिडेट मुख्यमंत्रीचा उमेदवार जाहीर करा येणाऱ्या काही ये काळात उद्धव ठाकरेंना भारतीय जनता पक्षाची खरी किंमत आणि खरी ताकद निश्चित पद्धतीने कळेल जो मान सन्मान जी आपुलकी जे प्रेम जो विश्वास भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी उद्धव ठाकरेंना द्यायचे जो सन्मान उद्धव ठाकरेंना द्यायचे त्याचा एक टक्का पण सन्मान आज महाविकास आघाडीचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांना देताना दिसले नाहीये मी शंभर तरी घटना सांगू शकतो आजपर्यंत राहुल गांधी कधीही त्या मातोश्रीच्या पायरी चढलेले नाहीये आमच्या अमित भाई शाह कितींदा आलेले मातोश्रीवर कधीही भारतीय जनता पक्षभर युती असताना उद्धव ठाकरेंना कधीही दिल्लीला जायला लागलं ला नाही नेहमी आमच्या दिल्लीचे पक्ष श्रेष्ठी आणि आमचे प्रमुख नेते मातोश्रीवर बसून चर्चा करायचे आज उद्धव ठाकरे दर दर फिरतायत दिल्लीला आहेत धाग रगडतायत म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या डोळ्यातून रक्ताचे आश्रू अगर या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने काढले नाहीत ना तर मला नाव बदलून टाका मध्ये कुमार स्वामीची काय अवस्था काँग्रेसवाल्यांनी केलं केली हे त्यांनी स्वतःच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये जे कुमार स्वामींची अवस्था काँग्रेसवाल्यांनी त्या कर्नाटक मध्ये केली तीच अवस्था या उद्धव ठाकरेची आता येणाऱ्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातला काँग्रेस आणि वाले राष्ट्रवादीवाले वाले करतील हे बघत राह आधी सुप्रिया सुळे आणि आता नाना पाटोले आज नाशिक आहेत तिथे मराठा समाज आक्रमक आहे त्यांना आपली भूमिका स्पष्ट करावी यासाठी मराठा समाज त्यांना घेराव दिला मला हे कळत नाहीये की महाविकास आघाडीच्या लोकांना काय अडचण आहे आम्ही स्पष्ट बोलतोय की ओबीसीचा आरक्षणाला हात लावता मराठा समाजाला आरक्षण द्या तर तुम्ही लपवता कशाला आहे मराठा समाजाची मतं तुम्हाला पाहिजे जरांगे पाटलांची साथ तुम्हाला पाहिजे पण तुम्हाला मराठा समाजाला कुठून आरक्षण द्यायचं हे तुम्हाला सांगायचं नाहीये म्हणून मराठा समाजाने पण हे खरे चेहरे ओळखले पाहिजे हे कसे भंपक आहेत हे कसे बहिरूपी आहेत मराठा समाजाच्या माथी भडकवण्याच्या पलीकडे हेनी काही राज्यात केलं नाही म्हणून सुप्रिया ताई असतील नाना पटोली जी असतील तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही सांगून टाका मराठा समाजाला ओबीसीतून आम्ही आरक्षण देणार आहे हिंमत दाखवा संजय राऊत यांनी असा आरोप केलाय की कांदा आणि दुधाचे प्रश्न हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना समजणार नाहीत कारण ते मोदी हे विश्वगुरू आहेत हो का महिला बलात्कार आणि सामूहिक बलात्काराचे प्रश्न हे पण उद्धव ठाकरेंना कळणार नाही कारण का त्यांच्या घरामध्ये शक्ती कपूर राहतो म्हणून आमच्या नरेंद्र मोदीजींवर बोलण्याच्या अगोदर तुझ्या मालकाच्या मुलाला पहिला आवड आणि मग आमच्या विश्वगुरूंबद्दल बोलण्याची हिंमत थँक्यू <laughs> मालेगाव मधून भाजपच्या पदाकर्यांनी तुमच्यातून बोललेले आहेत की बंदापूर वगैरे इतर घटने नितेश राणीची प्रतिक्रियात नाही मालेगाव भाजप प्रजाकर्यांचा सवाल आहे आणि नाशिक जिल्हा महिला अगडी सुरेखा भुसे आणि अल्पसंख्याक प्रदेश पक्कू इब्राहिम सिंग यांनी पत्रकार म्हणजे तुमचाच आरोप केले की पोलीस डिपार्टमेंट आणि मुस्लिम समाज यांच्यावर वादग्रस्त विधान करणं आता बंद कराव कारण की त्यांना काही गोष्टीची चुकीची माहिती दिलेली आहे त्यांना समाजामध्ये हिंदू समाजामध्ये काय चाललंय कदाचित ह्याबद्दल त्यांना कमी माहिती आहे आमचे बावन कोळे साहेब निश्चित पद्धतीने त्यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या ज्ञानात भर टाकतील त्यांनी आमची चिंता करू नये तुम आम्हाला आमच्यावर प्रेम करणाऱ्या हिंदू समाजाची पहिला काळजी घ्यावी त्यांना पहिलं प्राधान्य द्यावं आणि मग हे हिरव्या वल वळवळ्या या सापांबद्दल चिंता करतात